मुस्लिम समाज के लोगों ने पथराव कर दिया है. पत्थरबाजी में सिटी कोतवाली के थाना प्रभारी अरविंद कुंजर, आरक्षक भूपेंद्र कुमार और ए एस पी विक्रम सिंह के गनमैन राजेंद्र चढ़ार घायल हो गए.
एक घटना उलट्या क्रमात बघूयात. महाराष्ट्रात रामगिरी बाबा काही बोलतात त्याचे पडसाद उमटतात मध्य प्रदेशच्या छतरपूरमध्ये, जिथे पोलीस स्टेशनवर दगडफेक होते आणि अनेक पोलीस जखमी होतात. काही मिनिटं मागे फिरवलेत तर या दगडफेकीच्या आधी काँग्रेसचा स्थानिक नेता आझाद अली पोलिसांना धमकावताना दिसतो आणि पोलीस त्याला ठाण्याबाहेर हाकलतात.
धीरे धीरे इनकी संख्या हजारों में पहुंच गई. सभी थाने के बाहर खड़े होकर नारेबाजी करने लगे. भीड़ में से कुछ लोग पुलिस को हथियार और पत्थर लिए नजर आए.
आता याच्याही दोन दिवस मागे गेल्यास तिथला गावगुंड आणि आझाद अलीचा भाऊ शहजाद अली भडकवणारे व्हिडिओ टाकून मुसलमानांना चिथावतो की जो मुसलमान पोलीस ठाणं वेढायला येणार नाही त्याला ईद साजरी करायचा हक्कच नाही. काळात अजून मागे गेल्यास पोलिसांना या दंगलीसाठी परदेशी अर्थसहाय्याचे पुरावे सापडतात आणि काळात काही वर्ष मागे गेल्यास आझाद अलीचा भाऊ फैयाज अली, ज्याच्यावर खून आणि जमीन बळकावण्याचे अनेक आरोप आहेत, तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन लोकसभा उमेदवार उमा भारतींवर गोळ्या झाडताना दिसतो. गुन्हेगारीचं लांब लचक इतिहास असलेल्या ह्या अली कुटुंबाचा उद्देशच अराजक माजवणे आहे. यातला आझाद अली काँग्रेसच्या तिकिटावर अनेकदा निवडून आलेला लोकप्रतिनिधी आहे. हो, त्याच राहुलजींची काँग्रेस जे बगलेत संविधानाची प्रत घेऊन फिरतात व न्यायाच्या गप्पांचे ढेकरं देतात. आता या घटनेत एक पॅटर्नही पहा. एक घटना घडते महाराष्ट्रात, दगडफेक होते मध्य प्रदेशात, चिथावणीखोर नेता निघतो काँग्रेसचा आणि या दंगलखोर भावंडांपैकी एकाला अटक होताच मदतीची धाव घेतो सुप्रीम कोर्टातला वकील महमूद पराचा. फक्त एकाच क्लिपमधून पराचाची ओळख कळेल.
सीनियर वकील हैं पराचा साहब, उनकी तरफ से ऐलान हुआ था कि वो ये चाहते हैं कि जो दलित और जो मुसलमान और जो दबे कुचले हिंदू लोग हैं वो लाइसेंसी हथियार लें अपनी हिफाजत के लिए.
माइनॉरिटीज के लिए हम लोग ये उनसे निवेदन करेंगे कि अभी घर के जेवर बेच के भी, घर की कीमती चीजें भी बेच के, अभी जान <clears throat> जान है तो जहान है, तो <clears throat> सबसे ज्यादा अहम जरूरत यह है कि घर की कीमती चीजें बेच के भी वो अपने लाइसेंसेस अप्लाई करें.
पराचा वकिलीचा काळा डगळा नेसतो, पण त्याच कायद्याशी खेळायला लोकांना भरीस पाडतो. मुसलमानांना दागिने विकूनही आधी हत्यारं खरेदी करायला सांगणारा पराचा शाहीनबाग आंदोलनातही आघाडीवर होता आणि आता तो काँग्रेसी गुंडांचा खटला लढायची फुकट ऑफर देत आहे. आता चलूयात एका काँग्रेस शासित राज्यात. रामगिरी महाराज व एकनाथ शिंदेंविरोधातला हा मोर्चा कर्नाटकच्या कलबुर्गीत निघतोय. मोर्चात घोषणा आहेत, गुस्ताख ए रसूल की एक ही सजा, फांसी की सजा, फांसी की सजा.
चला, निदान सर तन से जुदा न करता फाशी मागतायत इतकीच काय ती सुधारणा. ही आणि अशी अनेक चिथावणीखोर निदर्शनं कर्नाटकाच्या अनेक शहरात झाली, पण राज्य सरकार डोळेझाक करतंय. जाता जाता अजून एक रत्न, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक प्रकोष्ठाचा हाजी शगीर सईद खान, ज्याने काश्मीर निवडणूक प्रचारात म्हटलं होतं की काँग्रेस सत्तेत येताच कायद्याने दहशतवादी ठरलेले सगळे कैदी सोडले जातील आणि भारतीय सैन्याच्या हातून ठार झालेल्यांच्या कुटुंबांना एक एक कोटी भरपाईपोटी दिले जातील.
जो हमारे निर्दोष लोग यहाँ मारे गए हैं, उन सबको अगर हमारी कांग्रेस की सरकार आती है, एक एक करोड़ रुपया मुआवजा और उनके एक एक घर के आदमी को नौकरी दी जाएगी। जो लोग जेल में बंद हैं आतंकवाद के नाम पे, उनको जेल से रिहा किया जाएगा और सबको छोड़ा जाएगा। यहाँ शांति कायम की जाएगी। उन भारतीय जनता पार्टी के कितने बड़े नेता क्यों ना हो, नया कानून बनाकर उनको फांसी के फंदे पर लेकर जाया जाएगा.
हे विधान जुनं असलं तरी ते बोलणारा शागीर सईद खान अजूनही काँग्रेसमध्येच आहे. असे अनेक मणी ओवून पाहिल्यास लक्षात येईल की काँग्रेससाठी संविधान, न्याय या सगळ्या पोकळ गप्पा आहेत. सत्तेसाठी काँग्रेसला दगडफेक, जाळपोळ, दंगेधोपे सगळे मंजूर आहेत.
मैं तो कह रही हूँ प्रोटेस्ट तो बहुत सभ्य था, वहां पे तो आग लगानी चाहिए।
पर आप समझ नहीं पा रहे हो कि वहां पे लोगों की भावना इतनी तीव्र है कि इसीलिए मैंने कहा कि obviously violence is the next best resort. ये सिविल वॉर होने वाला है, इस, इसी तरह पे इसी तरह से फायर अप होने वाला है, इतना वायलेंस होने वाला है इसका, इतना एग्जैजरेटेड लोगों के भावनाएं हैं, इमोशंस है. What are we left with apart other than violence?
जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो चौबीस घंटा हिंसा, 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 नफरत, नफरत, नफरत.
आम्ही रामगिरींना पाठीशी घालणार नाही, पण देशात हिंसेचे व हिंदू द्वेषाच्या दलालांना उघडे पाडणं आमचं काम आहे. सत्य, तथ्य, खरं आणि बरं आम्ही दाखवत राहू. तुम्हाला विकास हवाय का हिंसाचार, ही निवड मात्र तुमची आहे.